तर या ठिकाणी जर आपण बघत असाल तर बेलवलीच्या भुयारी मार्गामध्ये एक ॲम्ब्युलन्स जी आहे ती अडकलेली आहे, परंतु वाहतूक कोंडीची समस्या अखेर कधी सुटणार? ॲम्ब्युलन्स मध्ये जर आपण बघत असाल तर एखाद्याचा जीव धोक्यात असू शकतो, मात्र ॲम्ब्युलन्सला जाण्यासाठी सुद्धा जागा या ठिकाणी मिळत नाहीये. बेलवलीच्या भुयारी मार्गाजवळ आपण आता आहोत. कमीत कमी रुग्णवाहिका जी आहे तिला जाण्यासाठी तरी जागा दिली गेली पाहिजे, परंतु ते देखील नाहीये. सगळ्यांना जाण्याची घाई आहे, पण रुग्णवाहिकेला जे मात्र जागा मिळत नाहीये जाण्यासाठी. इथे पुढे आपल्याला रुग्णवाहिका दिसते आहे. या साईडला जे रुग्णवाहिका अडकलेली आहे, परंतु त्या साईडने येणारी जी पब्लिक आहे ना, दोन चाकी वाहन आहे ते सुद्धा थांबायला तयार नाहीयेत. त्यांना दिसतंय पुढे की रुग्णवाहिका अडकली आहे, पण बघा येणारे चालूच आहे चालूच आहेत. इथून खरंच काहीतरी आता बघा परत ती रुग्णवाहिका जी आहे पुढे पण अडकणार आहे आता ट्रॅफिक मध्ये. या बदलापूर शहरातून वाहतूक कोंडीची समस्या अखेर कधी निघेल हा एक खूप मोठा प्रश्नचिन्ह आहे. रुग्णवाहिका अडकली तरी सुद्धा तिला जाण्यासाठी सुद्धा मार्ग मिळत नाही आणि ही एक खूप मोठी शोकांतिका आहे. बघा, लांबच लांब वाहनांच्या रांगा आहे. या साईडने एक रुग्णवाहिका जी आपल्याला अडकलेली दिसली, इकडून जरी असेल तर काय होईल? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला नक्की सांगत चला. सिग्नल यंत्रणा बसली मात्र तरी सुद्धा बदलापूर शहरातील वाहतूक कोंडीची समस्या काही सुटेनाशी झाली आहे. ती बघा रुग्णवाहिका आपल्याला दिसतच असेल. आता पुन्हा एक पुढे सिग्नल लागेल, आपण ती पण थोडंसं बघण्याचा प्रयत्न करूया की ती जी रुग्णवाहिका आहे हळू सिग्नल मध्ये अडकते की नाही. इकडून घ्या. हळू सिग्नल लागलेले आहेत, मात्र वाहतूक कोंडीची जी समस्या आहे ती काही सुटेनाशी झाली आहे. बघा कशीही गाडी टाकतात लोक, कशीही गाडी जातात, थांबायला तयारच नसतात. हे बघा वाहनाच्या लांबच लांब रांगा आपल्याला इथे दिसत आहेत. तर रुग्णवाहिका बघूया आपण पुढे निघाली पाहिजे. एक जी रुग्णवाहिका होती ती बेलवलीच्या भुयारी मार्गामध्ये अडकलेली होती. ज्या वेळेला रुग्णवाहिकेमध्ये कोणी रुग्ण असतो किंवा रुग्णवाहिका कोणाला घेण्यासाठी जात असते त्यावेळेला जीवन आणि मरणामधलं जे अंतर असतं, एका एका सेकंदाची एका एका मिनिटाची किंमत असते, मात्र या ठिकाणी जे आहे ती किंमत वाढत चाललेली आहे. रुग्णवाहिकेला जाण्यासाठी सुद्धा जागा मिळत नाही.
कमीत कमी सिग्नल असल्यावर जे आहेत रुग्णवाहिकेला जागा द्यायला पाहिजे, पुढे पुढे जाण्यासाठी जागा दिली पाहिजे रुग्णवाहिकेला. मात्र बदलापूर शहरामधील वाहन चालक देखील रुग्णवाहिकेला जागा देत नाहीत. कशा पद्धतीने गाड्या जे आहेत टर्न घेतल्या जातात. केली ना? तर तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर आम्हाला नक्कीच देत चला. हा सिग्नल मध्ये.